बाई कलावती बाई, मी येतो जराशी का जाऊ का बाई मी बाहेर जराशी? कुठं व कुठं चालली आई? कुठं नाही व, सरू बुडीची भेट घेऊन येतो. डोक्यावर केस गेले म्हणते बाई तिच्या, हा तब्येत बी खराब आहे म्हणते तिची, तर येतो म्हटलं भेट घेऊन जराशी जाऊ का हो बाई? हा आता दादा गिदा हाय, वहिनी गिनी हाय, तर कर तू काम, तोपर्यंत येतो मी बात भेट घेऊन, नाही काय? आणि एवढ्या जणांना सुचत नाही बाई, येतो मी जराशी बाहेरून. आणि दादानं काही करून मागितलं, काही मागितलं तर करून देशील ना त्याले? हो काय, बरं बरं जा ना बापांचा करशील ना बाई मग तू? हो करतो ना मी. ठीक आहे मग मी जातो, पाहिजे जरा दादाचं कर्ज बापा. हो करतो ना मी, सारीच करतो, सारीच करतो. मी आल्या म्हणजे त्याचं इथं आल्यावर कसं काय नाही जमत काय माहित बापा. त्याच्या गावाला चांगलं राहते का नाही राहत तो, नुसतं सासरी आल्या इथं आल्या त्याने माहिती इथे काम करावं लागते म्हणून नुसतं बायना करते, मला जमत नाही, मला जमत नाही. काय नाही बाई वय का काय वय तर बापा, एवढ्या ज्या परी येते त्या परी जमत नाही, ज्या परी येते त्या परी जमत नाही. अवदसावानी पाहुणे ते उद्या येऊन राहिले पावाले मले, आणि आजपासून काऊन येऊन बसले काय माहित बापा. माई भाऊ भाव जाय काय लय वैता येऊन बसले आतापासून तर. मला भला राग येते. आज मलाही जायचं आहे, त्याच्यात यायची घाई कोणाकोणाचं करावं बापा, माया पाव का यायचं पाव नाही बाई. माया प्रेमाला मी पहिलेच वेळ कमी देतो, मी मायाच पाहतो. दादाला म्हणून वहिनीला कर म्हणून, आमच्या घरी चालते म्हणून वापरू दे म्हणून वहिनीला म्हणून असं म्हणून. जाऊ दे चाल, फटाफट फटाफट मी कामं आवरून घेतो आणि पाणी तपवतो आणि अंग धुतो, तयारी करतो, पराठे बनवतो, डबा घेतो आणि चालली जातो मी, चालली जातो फटकन, उशीर होईल मग. दादाला म्हणतो तू वहिनीला करायला लाव म्हणतो, म्हटलं घेतलं काही तर जाऊ दे. अरे ताई मी का म्हणते, मला नाही का आंघोळीला पाणी टाकून द्या तुम्ही, आता थोडी ऊन आली, आता मी आंघोळ करून घेते, लवकर थंडी चालली जाते मग अंगातली. मी आंघोळ करून घेते आणि मग तुमच्या भावाला पाणी टाकून देजा, मला पाणी टाकून द्या. आणि काय ते बाथरूम मध्ये बकेट असेल त्या बाहेर काढून घ्या आणि मला कपडे आणून द्या तिथे. आणि नंतर मी सांगते मला काय काय पाहिजे. आणि सगळ्यात पहिले मला प्यायला पाणी देऊन द्या. अरे वहिनी मी आंघोळ करत आहे ना आधी, मी आता पाणी तपवलं करते बाई म्हटलं मी आंघोळ, तर तुम्ही आल्या मधात, राहू द्या ना, नाही केली आंघोळ तर काय होते? फुट शी बाई, मला नाही आवडत तसं राहायला, मी तशी तशी नाही राहत, मी काही असो मला आंघोळ केल्याशिवाय गमत नाही. मला पाणी तर टाकून द्या तुम्ही, आंघोळ करते ना मी, तुम्हाला आंघोळ करून नाही मागत आहे. आता मला जमत नाही म्हणून सांगा ना, तुम्ही सगळं हातानंच केलं असतं. आ पाणी टाकून द्या मला, द्या लवकर पाणी टाकून. तुमचं काय, तुम्ही घरीच आहे ना, नंतर करता तुम्ही आंघोळ. अरे वहिनी घरीच आहे ना म्हणजे मला सुद्धा काम आहे, मला इथे जायचं आहे, मला मार्केटला, बाहेर गावला जायचं आहे, मला मोबाईल घ्यायला जायचं आहे मला, आणि तिकडेच बँकेत पण जायचं आहे मला. माझ्यावाला लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले आहे माझ्या बँकेमध्ये, ते पैसे काढते मी आणि मोबाईल घ्यायला चालले तिकडे, तर मला पण सुद्धा तिकडे जायचं आहे बाहेर गावला. आणि इथूनच जर लेट जाईल तर तिकडे मोबाईल घ्यायला यायला मला किती वेळ होईल, मला लवकर जायचं आहे वहिनी. हो ताई, पण मोबाईल घेणं इतकं अर्जंट नाही आहे ना. काय होते एक दिवस लेट मोबाईल घेतला तर काय होते, उद्या जायचं परवाला जा. हे बघा वहिनी, माझं मला माहित, मी किती दिवसापासून मोबाईल मोबाईल करते, मला जायला वेळ नाही मिळाला, घरचे कामं, माझं ब्युटी पार्लर, सगळं सगळं माझे कामं मला करावे लागले. आणि आता जर तुम्ही मला घरातलेच कामात नुसतं दाबून ठेवाल तर नाही होणार आहे ना, मला पण माझं पाहावं लागेल. हा आणि इतकंच होतं तर तुम्ही उद्याला का बरं नाही आले, तुम्हाला जमत तर नव्हतं, आता दुसरा दिवस आहे म्हणता, तर मग तुम्ही तुमच्या घरी राहायला लागत होतं आणि उद्या बरोबर सकाळी यायला लागत होतं, तुम्ही कशाला आला इथं? हा इथे एकच रूम आहे, राहायला बरोबर जागा नाही आहे. म्हणजे तू आता अशी म्हणते का कलावती की तुम्ही काऊन आल्या म्हणून मी येऊ नाही शकत का इथे? माझ्या नवऱ्याचं घर आहे, जेवढा हक्क तुझा तेवढा हक्क माझ्या नवऱ्याचा आहे, मी हक्काने येऊन इथे राहू शकते. आणि माझा हक्क आहे मी कामं करू नाही करू, आणि तुमचा हक्क आहे सून म्हणून तुम्ही कामं केलंच पाहिजे. आणि आमच्या घरी वापरलं तरी चालते, वापरलं तरी चालते. आमच्या घरी देवाचा जो एरिया आहे, देवाचा जो कमरा आहे, देवाची जे खोली आहे ते अलग आहे. तुम्ही आमच्या घरात वापरू शकता. मी सहजपणे सांगते, मी पण वापरते, तर तुम्ही वापरू शकता, तुम्ही सगळे कामं करू शकता. हे शी, माझ्या घरी नाही आवडत मला असं, माझ्या माहेरी असं नाही चालत, म्हणून मला माहेरची सवय आहे आणि मी माझ्या घरी तुमच्या भावाला सगळं करायला लावते, मी काहीच नाही करत. मला नाही आवडत ते गिदाडा, मी नाही करत. तर मग आता दादालेच करायला लावा, मला काय करायला लावून राहिल्या? दादाले करायला लावता सांगायच्या वेळेस तुम्हाला लाजही नाही वाटत वहिनी जराशी? माझ्या भावाले करायला लावता मग त्यात लाज काय वाटायची आहे? नवरा आहे ना मायावाला, नवरा असाले काय काय बोलायला लावून राहिली मला आता. काय तुम्ही कलावती मला पाणी टाकून दे, टाकून दे पाणी, मी सांगते तेवढं कर. आणि तुला काय पूर्ण दिवस पडलाय, जाता ते मोबाईल घ्यायला, नंतर तुझ्या भावासोबत चालली जाशील नाही तर. हे बघा मी माझं करते आणि चालली जाते मी, हो सांगून राहिली मी. आणि आई येईल, आई आल्यावर मग आईला तुम्हाला काय काय लागतं ते करायला लावा. मी इथं कोणाचं करायला नाही बसले, मी माझं बघते, मला पण कामं राहतात, रिकामी असते तर ठीक आहे, मला काम आहे आणि मी आज काही कामात पडू शकत नाही. आईला येऊ द्या, मग तुम्ही तुमची कामं करत बसा. अरे पण आणि तुम्हाला जर इतकंच इम्पॉर्टंट वाटत असेल तर तुम्ही स्वतःच्या हाताने कामं करू शकता बस.
ओ कलावती घे बरं लवकर, मला तहसीलले जायचं आहे. हा शहरात जायचं आहे मला तहसीलले. चल लवकर लवकर पाणी टाक बरं माझ्यासाठी.
दादा मलाही जायचं आहे बाहेर गावले मार्केटमध्ये, मला बँकेत काम आहे आणि मला मोबाईल घ्यायला जायचं आहे माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशानं, तर मलाही काम आहे. तू हातानं करतोय आलं, गॅसवर पाणी तापव न करून घे. आता हे पाणी मी घेतो, मला जायचं आहे.
तू मला सांग तुझं काम महत्वाचं आहे का माझं काम महत्वाचं आहे म्हटलं? तहसीलची कामं मला करायला लागते, तू करायला तुला करायला लागते काय? मोबाईल घेणं एवढा अर्जंट आहे का म्हटलं? अर्जंट आहे का एवढा मोबाईल घेणं?
दादा अर्जंटची कामं इथं मला नको सांगू. मी ना माझ्यासाठी पाणी तापवलं, मी 10 दिवसापासून विचार करून राहिली मला आज जायचं आहे म्हणून, आणि मला आज कोण्याही परिस्थितीत जायचं आहे. आणि तुला इकडे जायचं होतं नगरपालिकेत, महानगरपालिकेत, तहसीलमध्ये, हा त्या गावाजवळून तर लवकर जवळच पडते, काय इथं आला मग तू? उद्या शाळा लागत होतं तुला, एवढं अर्जंटचे काम आहे तुमचे तर इथं आले म्हणजे तुम्हाला जमत नाही का सर?
ए जा माय बिन, आई कुठे गेली? कुठे गेली आई?
आई बसायला गेली तिकडे बाहेर सरू आजीच्या घरी.
तू सुधरत नाही पण पोट्टे, तू सुधरत नाही, नालायक तोंडाचे, सुधरत नाही तू. नवऱ्याच्या घरी दुसऱ्या नवऱ्याच्या घरी टिकत नाही तू.
हो हो, मानवऱ्याला काम करायला लावण ना मी, मग माहित पडते तो करते का नाही करत. तो चांगलं त्याने जर काम केले तर राहीन, नाही काम केले तर पयातीन मायच्या घरी, असंच करेन ना मी. भल्ली बदमाश आहे हिटलर वानाची. हो ना, मोठी हुशार आहे. तिला इथं आलं म्हणजे नाटकच भल्लं जमते, जमत नाही जमत नाही. मागच्या खेपी नाही आले सारे काम मामाईने केलं होतं, हिनं काहीच नाही केलं, नुसतं येते इथे फार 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 गोष्टी सांगते, फक्त गोष्टीचा पसारा करायले. हो ना, मला म्हणते पाणी टाकून दे आणि पेवाले पाणी दे. हो रिकामीच बसले ना मी इथं यायचं कराले, रिकामी बसाले, राहिले माय काम, राहिले माय जायचं. त्याला सांगितलं मी 10 वाजेपर्यंत येतो, आणि यायची जर कामं करत बसली तर नाही मला 12-1 वाजन काय, म्हणजे कोणाला आपल्या आशेवर ठेवून द्यायचं आणि जायचं नाही. मग म्हणले हुशार आहे, गेले यायचे कामं लागले आणि मला काय माय कामं लागले नाही आहे काय? म्हणजे मी एकटी संटी आहे, रिकामी आहे, तर मला काही कामं नाही आहे का बापा? मोठे सांगते तोंडानं गोष्टी ती, जरासं काही आपल्या हाताने करू शकत. माय बहिणीच्या इथं बायकोले दपते मुआ मार बैलानी कामं करते घरी एखाद्या हाणण्या बैवानी, आणि इथं मला सांगते कर ना म्हणा आता हातानं, हाताने हाताने होतं हातानं कर ना. गेला मायले बोलावाले, हे उदास तोंडी भल्ली आहे तिले, म्हटलं वापरता येते वापरता येते नाही, माया घरी नाही करत म्हणते, तिच्या घरी पान तर सारा पसारा पडला राहते. मोठी सांगते हो ना ज्ञान.
काय माय सरू बापा, काय हालत झाली हो बापा तुईवाली. पाय डोक्षावरचे केस गेले माय, काय दाट दाट केस होते बापा तुया डोक्षावरचे. हो काय करते बापा, काही नाही राहिलं आता, काही नाही राहिलं. देवाचं नाव घ्या लागते माय, देवाचं नाव घ्या लागते, आता काहीच नाही राहिलं व माय, काय सांगू बापा. हो ना माय, होती कशी न झाली कशी बापा. काय करतो माय, म्हातारपण लय बेकार आहे व बापा, म्हातारपण लय बेकार आहे माय. हो पाहिजे माय, आतापासूनच देवाचं नाव घ्यायला सुरुवात कर बापा. हे हे म्हाताराचं वय हे एकदम शेवटचं वय, काही सुध नाही राहत माय. हागामुताची सूद नाही राहत, हागामुताची सूद राहिले बापा. कुठेही पडलं राहते न कुठेही खावाले भेटते न खाता नाही येत माय. सगळ्या गोष्टीचे वाकेच वाके आहे व बापा शशे. असू दे असू दे माय व बापा, असू दे, घे देवाचं नाव घ्या आता. देवाले म्हणा फटकन घेऊन जाय म्हणा बापा मले. हो या जिंदगीमध्ये ठेवून माय वाके नको करू म्हणा. मला तर मला त्रास म्हणा ना मायाच्या न दुसऱ्याला त्रास बापा. हाय का नाही हो बापा, हाय का नाही हो सरू? हो देवाचं नाव घेणं चालू आहे हो बापा. तुझी वय होती त्या वयाच्या वयात होती बाई मी, तर तेव्हाच मला बिमारी झालती, मरता मरता वाचली माय. तेव्हाच मेली असती तर बरं झालं असतं बापा. हे आता दिवस पाहा नसते लागले माय, म्हणलं कसंच्या कसं लागते व बापा. सरा बर हात पाय तडपते, असे ठस ठस करते. हो काय कराव, केस तर पारच गेले दिसून राहिले ना तुले, एक एक केस नाही राहिलो सांग. जाऊ दे माय, आता तुला जेव्हा बोलावणं असन तेव्हा जाशील ना माय तू. आ तू म्हणशील का मला बोलावणं नाही आलं आणि तसंच घेऊन जाय देवाले, तेव्हा येन काय बापा. जेव्हा माणसाचं मरण येते तेव्हा मरते माणूस. आ देवाचं नाव घेत जाय ना राहत जाय चांगली. आता जाऊ दे, जेव्हा नेन तेव्हा नेन बापा, नेलं पाहिजे म्हणा तसं तर लवकर. हो हो मी रोज तेच विचार करतो माय, कवा कवा देव नेते ना कवा कवा नाही, कवा कवा देव नेते ना कवा कवा नाही, असा विचारच करतो माय शशे. काही विचार नको करत जाऊ हो बापा, काही विचार नको करत जाऊ, काही मनात धास्ती लावून नको घेत जाऊ. देवाचं नामस्मरण करत जाय, मरता मरता देवाचं तोंडात नाव आलं पाहिजे. हो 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 शशे, हो बापा, सून चांगली आहे म्हणून बरं झालं माय. सून पोरग नातू नातवंड जरा सेरीसत नाही माय, मी किती गिदाडा करून ठेवतो तो. चांगली पाहिजे माय सून पोरग नातू नातनी, चांगलं पाहिजे बाई. खावाले गिवाले बरोबर देते, हे सर्व गोष्टी बरोबर आहे माय. पाय माय, जिथं सर्व गोष्टी बरोबर राहते तिथे बिचारे देव बरोबर खाऊन नाही देत. पाय ना माय सून वायरी की चांगली आहे तर बिचारे माय हाल पाय कसे. तसंच असते गे बापा, तसंच असते माय सरू, काय करत. आणि जिथं सुना चांगल्या नाही राहत माय तिथं आपण हा चांगले धष्टपुष्ट राहतो, तर सुना चांगल्या नाही राहत ना कोणाचा आनंद पाले भेटत ना काही नाही, सारं दुःखच दुःख राहते. म्हणजे काहीच्या काही पराय परीनं देव काही ना काही कमी देतेच बापा, नाही काय जीवनात. हो बापा, चांगली आहे का नाही सून आणि पोरगी आणि नातवंड चांगले आहे ते वाले नाही व सरू? हो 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 माय चांगले आहे, चांगले आहे बाबा, चांगले आहे, मस्त आहे. माझ्यासाठी रोज माय पोरग खावाले आणते, सून रंगारंगाचं करून खाऊ घालते. हो इथं तिथं काहीच नाही, समजून घेते, कधीच अशी नसनस नाही करत, काही काय कोणत्या गोष्टी नसनस करायले, सगळ्या गोष्टी मला बरोबरच बरोबरच वापरते मला. हो हेडच वाडच नाही करत माय, मस्त सोन्यात आहे मी, पण माय दुःख दर्दच नाही सरतो बापा. अजून काय पाहिजे माय, अजून काय पाहिजे? हे चांगले राहते म्हणूनच तर तू जगूनच जगून राहिली. हे जर चांगले नसते ना तू तवाच मेली असती, मागच्या बिमारीमध्ये झाली म्हणून सांगे ना तू, तवाच मेली असती तू. मग नाही तर काय माय.
आई, काय झालं बाबू?
तुला समजत नाही काय का मला तहसीलला जा लागते, लवकर लवकर मला करून द्या म्हणून डब्बा गिब्बा. त्या पोट्टीले म्हटलं, ते पोट्टी मुजरा करते, मला काम आहे म्हणते. तिले कोणते काम आहे, कोणते काम आहे तिले आलू शिलाचे? आ मला काम तिले माझे काम महत्वाचे आहे का तिचे काम महत्वाचे आहे? कोणाच्या भरोशावर जगून राहिली ते? तिच्या भरोशावर जगून राहिली का माझ्या भरोशावर जगून राहिली? आ आता त्या तुला तर माहित आहे का सुनीले काय प्रॉब्लेम आहे म्हणून. तिले म्हटलं पाणी टाकून दे म्हटलं, तर ते म्हणते नाही म्हणते, मला काम आहे म्हणते, तर मी तुला पाणी टाकून देत म्हणते. सांग कोणाकडे पाव, तुला समजत नाही का? पहिले माया करून द्या मग पुरा दिवस तुला घुमाले आहे ना, आहे ना तुम्हाला दिवस पुरा घुमाले, मला माया करून देता तुम्ही पहिले.
अमाय ते म्हणे मी म्हटलं होतं तिला दादाचं, दादा म्हणून ते करून देशील का? हो हो म्हणे, मला तर असं कसं काही नाही म्हणे ते. तिने जर म्हटलं असतं का बा आई मला काम आहे आज, तर जाऊ नको, तुम्ही काय आली असती बापा. ते पोटीच तर माझ्यासोबत खोटी बोलली, करून देतो म्हणे मी. मी म्हटलं चल बाई भेट होते म्हटलं, सकाळी सकाळी बुडी उठली राहते तर मग दिवसभर इभर झोपली राहते तर मग काही आली भेटत नाही, म्हणून आली बापा.
काही नाही काही नाही, बंद करते सरुआजी. हे दुपारून भेटील येते आवाला. सरुआजी आहे ना, जाते का आताच? जा लवकर जा, करून दे, करून दे मला डबा गिबा करून दे, जेवण घेऊन करून दे, मी आंघोळीला पाणी घेऊन टाकून दे, चल लवकर. आपण म्हणतो ज्या मायबीन पोटी सुधारली पाहिजे, सुधारली पाहिजे, काही सुधारली नाही. माई बायको म्हणे तिले एक गिलास पाणी दे म्हणे, एक गिलास पाण्यासाठी उठली नाही ते. ओ वहिनी म्हणे माया बायकोले म्हणते ते, तिले म्हणते नुसतं इथं आलं म्हणजे जमत नाही म्हणते, असं बोललं नाही का तिचं? म्हणजे माई बायको नाटकं करते काय? हा नाटकं करते का म्हटलं?
हो चाल चाल घरी चाल, लोकांना तमाशा नको दाखवू, चल बरं घरी चाल.
चल लवकर घरी चाल. आणि उद्यापासून घर पुंजणं कमी करत जाय तू. सकाळी सकाळी चालली लोकांच्या घरी घर पुंजाले. पहिले त्या पोट्टीला सवय होती, आता तुला सवय झाली तशीच्या तशीच. चल लवकर घरी.
पाय माय असं आहे बिचारे, पोरग चांगला आहे तर पोरगी अशी आहे टालकरी. मी म्हटलं सुधारली बाई, ते कायची सुधारतीये, ते तिच्या अडशीनच राहते. म्या तिले पहिले विचारलं बाई म्हटलं मी चालली म्हटलं सर्वाजीच्या भेटीले म्हटलं, तर आता जाऊ का मग जाऊ म्हटलं. हा आता दादा आलाय म्हटलं तर दादानं जे म्हटलं ते करजो म्हटलं बाई, त्याला पाणी टाकून देजो, त्याला जेवायला देजो, एवढंच करावं लागते म्हटलं, मग तो चालला जाते म्हटलं, तर जाऊ का बाई म्हटलं. हा म्हणे आई जाई म्हणे, करतो म्हणे मी. म्या म्हटलं बाई दोघीले काय काय घरात कामं सुचत नाही म्हणून मी तिले म्हटलं तोपर्यंत माय भेटून येणं होते म्हटलं. तर कायची पोट्टी हलघरची पणच मोठी करते बापा. जाऊ दे जाऊ दे, जाय अजून बोंबलन तो जाय करून दे त्याचं. हाय मी इथंच ये जो मग दुपारून भेटले, उठो जो मला झोपली असली म्हणजे. हा जाय. हो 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 घे काळजी घे येतो मी. एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, हमने सोचा न था कभी ऐसा भी होगा, हमने सोचा न. कावा गले मी तुले पहिलेच म्हटलं होतं ना बापा का मी जाऊ का नाही जाऊ जाऊ म्हणून. आ तू म्हणे आई म्हणे जाय म्हणे, म्हणे का नाही तू वा जाय म्हणून, तू म्हणे म्हणून मी गेली हो बापा. तुला म्हटलं असतं आई मायाकून एवढं नाही होत, मलाही जा लागते बाहेर, तर काय ले गेली असती बापा मी वा. आ का तुले म्हटलं होतं का दादा म्हणून ते कर्ज होतं, तुला केलं नाही बापा, काहून नाही केलं तुले माहित नाही काय? आपल्या वहिनीला तर जमत नाही बा, तर आपल्या भावाचं आपल्याला करा लागन म्हणून तुला काय त्याला नाही म्हटलं बा. आ आई मला काय माहित तो वेळेवर आंघोळ करा आणि त्याला वेळेवर तहसीलची कामं आठवण. हा त्याला त्याच्या घरी राहिल्यावर त्याने तहसीलची कामं नाही आठवत काय? इथं आल्यावर कसं आठवण? मला माहित होतं, मला काय स्वप्न पडलं होतं काय? मी म्हटलं भैया करून करून मला काय मागन म्हटलं, नाश्ता करून मागन म्हटलं, मी नाश्ता करूनच राहिली होती. आता ताई इथं म्हणते मला कपडे आणून दे, मला आंघोळीला पाणी टाकून दे, तो अलग म्हणते, वहिनी अलग म्हणते, कोणाकोणाचं करू? आणि मला जायचं आहे म्हणून मी तुला पहिलेच सांगत मी मोबाईल घ्यायला जाईन म्हणून म्हटलं होतं का नाही म्हटलं होतं सांग. काही नाही झोलमी आहे तू कामाला, झोलमी असाले नुसतं झुलू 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 अंगात जोर नसले आणि लुल्यावानी काम करत असाले, लुल्यावानी काम करायले. हो बोलायला कसा जोर आहे, बोलायला जोर असाले. आई हे पाय तू का नाही माझ्यासोबत बोलत नको जाजू. आ मला काय माहित तो तहसीलले महसीलले जाते म्हणून, त्याला त्याच्या घरी राहिल्यावर कामाने सुचत नाही, इथं आल्यावर कामं सुचते काय? वहिनीने म्हटलं ना मी ना आमच्या घरात जमते म्हटलं, तर आमच्या घरात काम वापरलं तरी जमते म्हटलं, आमच्या देवीची देवाची खोली अलग आहे म्हटलं, तुम्ही आमच्या घरी कामं करू शकता म्हटलं. नाही इथं वहिनी अलग मला कपडे आणून मागते, वहिनी अलग मला पाणी पेवायला मागते, तो अलग पाणी टाकायला लावते, माझे काम अलग, म्हणजे यायले काम आहे हे कामाचे आहे, मी बिनकामाची आहे ना, मी पडली आहे कुत्री वहिनी नाही. बस बोलायला सांगा तिले रंगारंगीचं.
आता सांग नाही तिले त्या काजल कमलासोबत घुमायला झाले, कशी घुमायला जाते ते? आ तिथं भल्ला जोर येते तिले, तवा कामाचा भल्ला जोर येते त्याच्यासोबत हिंडाचा. आता कोणता मोबाईल आहे, एवढा कोणता अर्जंट मोबाईल आहे इले? नाही एवढा कोणता अर्जंट मोबाईल आहे म्हटलं.
हे पाय तुम्ही दोघंही माझ्यासोबत बोलत नका जाजू, चला दोघंही माझ्यासोबत बोलायला नको, बोलत नको जाजू. कंटाळली मी तुम्हाला, कंटाळली तुमच्या घरचे एवढे कामही करून कंटाळली, सारं मन तुमच्या कामात राहते, म्हणजे तुम्हाला काम येते मला कामही राहत काय? आ नुसतं मला धरून दाबता आई तू कोणत्याही गोष्टीत नुसतं मलाच बोलतं. मी घरातली सुनवारी वय काय, सुनवारी वय का मी? सारेले मोकाट सोडताना मला धरून दाबता तू. आ सारेले मोकाट सोडाले. आणि तुले दादा नी बोलाले निमित्ताले कारण पाहिजे, फक्त निमित्ताले कारण असाले. तू माझ्यासोबत बिलकुल नको बोलत जाऊ, नाही बोलायचं माझ्यासोबत. पाहून घेईन मी माय काय होते तर, ज्याच्या परी जशा परी आहे तशा परी ठीक आहे मी. हो, आपण म्हणा चांगलं राव चांगलं राव, नुसतं बोलून बसते बोलून बसाले. एवढे कामही करू जरी. आ वहिनीने काय होते कामं केले तर मी काय काय कोणा कोणाला देणार आहे आई माय कामं सोडून? मी घरी असते तर केलंही असते, मी समजून घ्यायला पाहिजे. मी वहिनीला सांगून राहील ना का आमच्या घरी जमते जमते जमते, तर कामं नाही करायला पाहिजे काय? आ एवढ्या अडचण नाही राहा लागत, अडचण राहिले सुनवारी वाणीच राहत होते मला, सुनवारी वाय असाले. घरातली सुनवारी वाय का मी पोरगी बारगी असून सुनवारी म्हणते, सुनवारी सारखीच करते माझ्यासोबत. लोकांना मुकाट मुकाट सोडते ना मला धरून दाबते, ते धरून दाबाले.
पाय बो आईचं काय करायचं आहे तुले, पोट्टी लय बोलते लय बोलते पोट्टी. तू म्हणतो बाईचं लग्न करून दे, पण मी म्हणतो काही लग्न नको करू, जाऊ दे. चल बरं तू आपल्या गावाला चल, राहू दे, एकटीले राहू दे.
जाणं रे जाणं, मी बोलावलं होतं का तुम्हाला लग्न करून द्या माया, या इथं या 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 इथं असं म्हटलं का मी ना? हा तुम्हाला गरज होती तुम्ही आले. हा मोठे सांगून राहिले तर नाही पाहिजे मला लग्न फग्न करून, मी तर पहिले म्हणून राहिले लग्न नाही पाहिजे मला करून. चला वा आपल्या घरी जा, राय तुम्ही इथे एकटी. मोठे सांगून राहिले मला तर सुधरली सुधरली म्हणजे तुमचे कामं तुमचे आहे ना, माझे कामं कामं नाही आहे. मी एक काम नाही केलं तेवढ्या रंगाची बोलून बसता मला. मी उलशे का बोलली तर भला पाणी सुटते तुम्हाला, पाणी सुटाले. दोन शब्द वहिनीला नाही बोलणं होत कधी, वहिनीला बोलणं वाले मांगाई आला एवढ्या रंगाचं बोलून गेला, तूही बोलला वहिनी बोलली, मी ना ऐकलं ना माझी गलती होती तर. आता मलाही काम आहे, राहते कोणाच्या कोणाचे पर्सनल काम आयुष्यातले. हा म्हणजे नुसतं घरातलेच काम करावं काय? सांज सकाळी उठलं तेव्हापासून मी ना आई म्हटलं होतं वहिनीले, वहिनीले म्हटलं आई येते म्हटलं थोड्या वेळात, आईच्या हाताने तुम्ही तुमची कामं करा म्हटलं, मला मोबाईल घ्यायला जायचं तर मी मोबाईल घेतो म्हटलं. दादाला म्हटलं दादा म्हटलं अंदर पाणी मांड म्हटलं गॅसवर म्हटलं ते काम होते म्हटलं. मी तोपर्यंत आंघोळ करून अंगावर पाणी घेऊन देवपूजा करून नाश्ता करून राहिली होती. हा काही बोलायचं काम होतं, काही भडकाचं काम होतं काय? वहिनीला म्हटलं आमच्याकडे चालते, तुम्ही जर करायचं असेल तुम्ही काम करा म्हटलं.
पण ते ऐकायला तयारच नाही बाई. कंटाळली मी, पुऱ्या घरालेच कंटाळली तुमच्या. मोठी सांगता मला तू की मोठी आई तू मला मोठी जवळ जवळ करतं, पण काही नाही. तुले त्या पोरगस प्यारा आहे, मी सावत्रच आहे तुईवाली. उकंड्यावर भेटली का काय माहित मी तुले.
चल घे आई, लवकर घे, मी तिकडे पाणी तपलस आंघोळ करतो, तू डब्बा कर, जातो मी जेवण घेऊन करून.
एवढ्या बाहेर बोलतस ते का पोट्टे, ते पोट्ट ते चांगलं करायला पाहिजे आणि तू काय नुसतं त्याला पाण्यात पाहता व तिच्या बायकोले आणि त्याले. हा येऊ दे ना, काय कामच नाही करत ना ते, आयतच खाते ना, 2 दिवस राहील ना पाहिजे ना आपल्या गावले. एवढ्या रंगाचं बोलून बसायला पुरते काय? सरेले मोकाट सोडतं, मला धरून दाबते, काय बोलणं होते एवढं? हा नाव बाई पोट्टे, अक्कल नाही व तुले. सुधरली सुधरली म्हणतो पण शेणच खातो तू. जाऊ दे, मला ज्ञान नको पाजू. हा तुळशी पुढे वाचली गीता ना, कालचा गोंधळ बरा होता. ठीक आहे, जाऊ दे. कुठं चालली तू? मोबाईल घ्यायला चालली मी. लाडक्या बहिणीचे पैसे आहे माझ्या जमा झालेले, बँकेत जातो पहिले आणि मोबाईल घेऊन येतो. चालली मी. जाय करतो मी, जाय. सुनीले घे डोक्यावर तू, सुनीले डोक्यावर घे. हो मला मोठी बोलतो, सुनील डोक्यावर घे तू. असं आहे बापा मित्रांनो, ते काय करता पोरगण पोरगी सारा इपट पडलाय बापा. बरं, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू मग आपण उद्याच्या भागामध्ये. हा भेटू मग.